नमस्कार मंडळी, परफेक्ट आर एल डीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण साबुदाणा वडा बनवणार आहोत. खूप छान असा हा साबुदाणा वडा तयार होतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. वजनी म्हणाल तर दोनशे ग्रॅम साबुदाणा आहे. हा साबुदाणा एका बाउलमध्ये काढून घेऊ. साबुदाण्यामध्ये भरपूर असं पाणी टाकून आपल्याला दोन तीन वेळेस साबुदाणा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. शाबू धुवून झाल्याच्यानंतर यामधलं पाणी काढून घेऊ. त्यानंतर यामध्ये आपल्याला दुसरं पाणी टाकायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता थोडंसं पाणी जास्त झालेलं आहे, तर थोडंसं पाणी मी काढून घेते. शाबूच्या बराबरीने आपल्याला यामध्ये पाणी ठेवायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता जास्त पाणी ठेवायचं नाही, कारण साबुदाणा जास्त पाणी ठेवलं तर साबुदाणा जास्त भिजला जातो आणि मऊ होतो. तर साबुदाणा आपल्याला जास्त मऊ ठेवायचा नाही, त्यामुळे इथे पाणी टाकताना थोडंसंच टाकायचं आहे. तर सहा तासानंतर तुम्ही हा साबुदाणा पाहू शकता छान असा भिजलेला आहे. साबुदाणा हा रात्री तुम्ही भिजू घातला तरीही चालतो, कारण रात्री भिजू घातला की साबुदाणा कोरडा आपला मोकळा सुटसुटीत तयार होतो. तर इथे मी हा साबुदाणा सहा तासच भिजून घेतलेला आहे, तरीसुद्धा तुम्ही पाहू शकता छान असा मोकळा सुटसुटीत आपला साबुदाणा तयार झालेला आहे. तर इथे एका बाउलमध्ये हा साबुदाणा काढून घेऊ. यामध्ये आपल्याला कट करून घेतलेली हिरवी मिरची टाकायची आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे हिरवी मिरची टाकू शकता किंवा लाल मिरची पावडरसुद्धा टाकू शकता किंवा हिरवी मिरचीचा तुम्ही ठेचासुद्धा करून टाकू शकता. तर चवीनुसार मी इथे मीठ टाकलेलं आहे. तर एक वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा मी जाडसर कूट तयार करून घेतलेला आहे, तो टाकायचा आहे. शेंगदाण्याचा कूट करताना आपल्याला जाडसरच ठेवायचा आहे. तर अर्ध लिंबू मी इथे पिळून टाकलेला आहे. अर्ध्या लिंबाचा रस आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. लिंबाचा रस टाकून झाल्यानंतर हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये उकडलेले बटाटे टाकायचे आहेत. तर दोन बटाटे मी अशा प्रकारे उकडून घेतलेले आहेत आणि आपल्याला कुस्करून टाकायचे आहेत. तर बटाटे हे मी जास्त मोठाले पण घेतलेले नाही, तुम्ही पाहू शकता. तर दोन बटाटे मी यामध्ये कुस्करून टाकलेले आहेत. चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर हे बाउल मला थोडंसं छोटं वाटलं म्हणून मी इथे ताटामध्ये शाबू काढून घेतलेला आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हाताने आपल्याला मळून घ्यायचं आहे, जास्त जोरातसुद्धा मळायचं नाही, हलक्या हाताने मळून घ्यायचं आहे.
तर इथे तुम्ही पाहू शकता छान असं आपलं मळून तयार झालेलं आहे. आता आपण वडे तयार करून घेऊ. तर इथे वडे तयार करताना आपल्याला आधी हाताला थोडंसं तूप लावायचं आहे, तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे हाताला, जेणेकरून साबुदाणा आपल्या हाताला चिटकणार नाही. तर इथे थोडंसं मिश्रण आपल्याला घ्यायचं आहे. तुम्हाला लहान मोठे आकाराचे केवढे वडे पाहिजे तेवढे आपल्याला मिश्रण हातामध्ये घ्यायचं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही लहान मोठे वडे बनवू शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता मी छोटासाच घेतलेला आहे. तर ह्या छोट्या आकाराचे माझे जवळजवळ पंधरा वडे तयार होतात. तर अशा प्रकारे हातावर मध्यभागी दाबून आपल्याला चपटा वडा तयार करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता छान असा आपला वडा तयार झालेला आहे. एका ताटामध्ये हा वडा ठेवून देते आणि अशाच प्रकारे सगळे वडे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता सगळे वडे माझे बनवून झालेले आहेत. आता आपण हे वडे तळून घेणार आहोत. तुम्हाला मी जवळून सुद्धा दाखवते, तुम्ही पाहू शकता खूप छान असे वडे तयार झालेले आहेत. मी गॅसवर कढई मांडलेली आहे आणि त्यामध्ये मी शेंगदाणा तेल टाकलेलं आहे. तर तेल आपलं छान असं तापलेलं आहे. मी ते साबुदाणा टाकून पाहिलं तर तुम्ही पाहू शकता छान असं तेल तापलेलं आहे. तर मध्यम आचेवर आपल्याला हे साबुदाणा वडे तळून घ्यायचे आहेत. कमी गॅसवर जर तुम्ही हे वडे तळले तर वड्यामध्ये तेल शिरतं, वडे तेल पितात, त्यामुळे आपल्याला मध्यम गॅस ठेवूनच हे वडे तळून घ्यायचे आहेत. वडे टाकल्यानंतर लगेचच आपल्याला उलटायची घाई करायची नाही, वडे फुटण्याची सुद्धा शक्यता असते. त्यामुळे आपल्याला वडे तेलात टाकल्यानंतर दोन मिनिटांनीच पलटायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता छान असा आपल्या वड्याला रंग आलेला आहे. तर आपल्याला पलटून घ्यायचे आहेत. अशाच प्रकारे आपल्याला उलटून पलटून हे वडे छान असे कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. वड्याची जी वरची बाजू आहे ती कडक कुरकुरीत आपल्याला तयार होऊन द्यायची आहे, तोपर्यंत आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. इथं रंगसुद्धा छान असा आपल्या वड्याला आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर इथे आपले वडे तळून झालेले आहेत, कुरकुरीत असे झालेले आहेत. आता आपण वडे काढून घेऊ. इथे आपल्याला कुठेही गॅस मंद करायचा नाही किंवा वाढवायचा नाही, तर मध्यम आचेवर आपल्याला गॅस ठेवायचा आहे आणि सगळे वडे अशाच प्रकारे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला जर वडे बनवताना आपले वडे तयार होत नाहीत असं जर वाटलं तर थोडासा त्यामध्ये आपल्याला पाण्याचा हपका मारला तरीही चालतो. तर इथे मी दुसरेसुद्धा वडे कढईमध्ये टाकलेले आहेत. तर अशाच प्रकारे आपल्याला सगळे वडे तळून घ्यायचे आहेत.
तर छान असे हे वडे तयार झालेले आहेत. हे वडे तुम्ही चटणीबरोबर खाऊ शकता किंवा दह्याबरोबर खाऊ शकता किंवा तुम्ही कोशिंबीरबरोबरसुद्धा हे खाऊ शकता, खूप छान लागतात. तर हे सुद्धा वडे आपले छान असे तळून झालेले आहेत, कुरकुरीत झालेले आहेत. तर आता हे काढून घेऊ. अशाच प्रकारे सगळे वडे मी तळून घेतलेले आहेत. इथे तुम्ही पाहू शकता वड्यांचा आवाजसुद्धा पाहू शकता किती कुरकुरीत असा येत आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर इथे मी तुम्हाला वडा दाखवते किती कुरकुरीत झालेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता किती कुरकुरीत असा आवाज येत आहे. तर आता मी इथे वाटी ठेवून वाटीमध्ये दही घेणार आहे. तर हे वडे आम्ही दह्याबरोबरच खाणार आहोत. तुम्हाला जर दही आवडत नसेल तर इथे तुम्ही ओल्या नारळाची शेंगदाण्याची चटणीसुद्धा बनवून हे वडे त्याबरोबर खाऊ शकता, खूप छान अशी लागते. तर आता मी तुम्हाला एक वडा मोडूनसुद्धा दाखवते. इथे तुम्ही पाहू शकता कुरकुरीत असा आपला वड्याचा आवाज येत आहे आणि आतल्या बाजूला तुम्ही पाहू शकता मऊ असे लुसलुशीत आपले वडे तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया पुढील एका अशाच रेसिपीमध्ये.